श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असे स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका खूप छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करते. एकोणतीस तारखेला म्हणजेच बुधवार या दिवशी आलेली आहे पहिलीच मौनी अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते. प्रत्येक अमावस्येचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. सर्व अमावस्यामध्ये मोठी अमावस्या असे या अमावस्येला म्हटले जाते. सर्वसामान्य लोकांना या दिवशी मौन पाळणे शक्य होत नाही. या दिवशी आपल्याला जितकं शांत राहता येईल तितकं शांत राहायचं आहे, जेणेकरून या दिवसाचं महत्त्व आपल्याला प्राप्त होईल. या दिवशी दान आणि स्नान करण्याची परंपरा आहे. या दिवशी स्नान करून दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आणि भगवान महादेव यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवा आणि उपासना केली जाते. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील मौनी अमावस्येला खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. या मौनी अमावस्येचा प्रारंभ अठ्ठावीस जानेवारीला म्हणजेच मंगळवारी सायंकाळी सात वाजून छत्तीस मिनिटांनी होणार आहे, तर एकोणतीस जानेवारीला सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी ही अमावस्या समाप्त होणार आहे. म्हणजे उदयतिथीनुसार एकोणतीस जानेवारीला आपल्याला मौनी अमावस्या साजरी करायची आहे. या दिवसाला धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. म्हणून या अमावस्येला फक्त पितरांच्या तृप्तीसाठीच नाही तर आत्मशुद्धी आदी आध्यात्मिक साधनेसाठी देखील हे एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेल्या प्रत्येक शुभ गोष्टी या अनेक पटीने फलदायी ठरत असतात. त्यामुळे या दिवशी काही उपाय देखील तुम्हाला करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून उतरवून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व विघ्न, संकटे, अडचणी नष्ट होऊन अभ्यासामध्ये प्रगती होईल, व्यवसायामध्ये भरभरून यश मिळेल, मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. पण अशी कोणती वस्तू आहे, ती कोणत्या वेळेत टाकायची आहे आणि कोणत्या पद्धतीने टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा उपाय करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही हा उपाय मुलं आणि मुली या दोघांसाठी करू शकता. तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
तुमची मुलं जर खूप लहान असतील, सतत चिडचिड करत असतील, विनाकारण रडत असतील, कधी त्यांनी खाणंपिणं सुद्धा बंद केलेलं असेल, सतत आजारी पडत असतील किंवा वडीलधारी माणसं म्हणतात की मुलांना वाईट नजर लागलेली आहे. आता ही वाईट नजर फक्त लहान मुलांनाच लागते असं नाही, तर मोठ्या मुलांना सुद्धा ही वाईट नजर लागत असते. वाईट नजर फक्त बाहेरच्या लोकांचीच लागते असं नाही, तर घरातल्या व्यक्तींची सुद्धा वाईट नजर लहान मुलांना किंवा मोठ्या मुलांना लागत असते. खास करून आईवडिलांची सुद्धा वाईट नजर लहान मुलांना खूप पटकन लागते. यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. त्याचबरोबर जी मोठी मुले असतात त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही. कधी कधी मुलं खूप हुशार असतात, परंतु अचानक मुलांनी अभ्यास करायचं सोडून दिलेलं आहे. मुलं वाईट व्यसनाला लागलेली आहेत, मुलांना सतत दवाखाना सुरू झालेला आहे. मुलं खूप प्रयत्न करतात, मन मनासारखी नोकरी मिळत नाही, एखाद्या क्षेत्रामध्ये मुलांना यश मिळत नाही, लग्नाच्या वयाच्या मुला मुलींचा विवाह योग जुळून येत नाही किंवा मुलांवरती सतत संकटे अडचणी येत असतील तर तुम्ही हा उपाय करून तुमचे ज्या समस्या आहेत त्या समस्या तुम्ही दूर करू शकता. अमावस्येच्या दिवशी आपण जर जो काही उपाय करतो तो अतिशय प्रभावी ठरतो. आपल्याला त्याचं निश्चितच फळ प्राप्त होतं, कारण अमावस्या हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला बुधवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे. अगदी लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही गंगाजल आणि काळे तीळ टाकू शकता. मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही सायंकाळी करायचा आहे. उतारे, प्रत्येक उतारे हे सायंकाळी केले जातात, कारण सायंकाळचा दिवस हा उतरत असतो, त्यामुळे उतारे हे सायंकाळीच केले जातात. तुम्ही साडेपाच वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल किंवा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, त्या एकदम सुकलेल्या असाव्यात. त्याचसोबत तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर आपल्याला थोडेसे खडे मीठ घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ जे तुम्ही स्वयंपाकामध्ये वापरता त्या पद्धतीचं मीठ वापरलं तरीही चालेल. यानंतर लसणाची सुकलेली साल तुम्हाला किंवा घ्यायची आहे किंवा कांद्याची साल सुद्धा तुम्हाला थोडीशी त्यामध्ये घ्यायची आहे. या सर्व वस्तू दोन्ही हातामध्ये घेऊन मूठ बंद करून घ्यायची आहे आणि या सर्व वस्तू आपल्याला मुलांना आसन घ्यायचं आहे, त्या आसनावर बसवायचं आहे आणि या सर्व वस्तू डोक्यापासून खाली पायापर्यंत ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याचप्रमाणे या सर्व वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. आणि उतरवताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला सतत जप करायचा आहे.
जर तुमच्या घरी चूल असेल तर त्या चुलीमध्ये तुम्ही या सर्व वस्तू जाळून टाकायच्या आहेत. गावाकडे चूल आपल्याला सहज उपलब्ध असते, त्यामुळे तुम्ही ह्या सर्व वस्तू चुलीमध्ये जाळून टाकू शकता. जर चूल नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये पाच सहा भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही देवघरामध्ये जो कापूर वापरता तो वापरला तरीही चालेल. या वड्या तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि त्या वड्यांवर हे सर्व वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. या वस्तू जाळल्यानंतर तुमच्या मुलांच्या सर्व दोष, अडचणी आणि नजरबाधा ह्या जळून जातील. जर तुमची मुले बाहेरगावी शिकायला असतील तर या सर्व वस्तू हातामध्ये घेऊन मुलांचा फोटो किंवा त्यांना व्हिडिओ कॉल करायचा आहे आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला वरती उपाय सांगितला आहे त्याच पद्धतीने तुम्ही असा उपाय करायचा आहे. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा मौनी अमावस्येच्या दिवशी सायंकाळी हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा मी तुम्हाला उपाय सांगितला सुद्धा आहे. तर अमावस्येच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर तुम्हाला या मुलांवरून भाताचा सुद्धा उतारा करायचा आहे. बघा, या दिवशी उतारा करायला सुद्धा खूप महत्त्व आहे, परंतु तो सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. तुम्हाला एक वाटीभर अळणी भात शिजवून घ्यायचा आहे. तो भात तुम्हाला फक्त मुलांवरून डोक्यापासून ते पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि तो भात घराच्या बाहेर जाऊन कुत्र्यांना किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. हा भात शिजवत असताना त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तेल किंवा मीठ घालायचं नाही. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी वेगवेगळा भात घ्यायचा आहे. एका मुलांवरून उतरवलेला भात दुसऱ्या मुलासाठी वापरायचा नाही. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला शंभर टक्के फलप्राप्ती होईल आणि तुमच्या मुलांचे सर्व दोष, संकटे, विघ्न, अडचणी नष्ट होतील. व्यवसायामध्ये भरभरून प्रगती होईल, अभ्यासामध्ये यश मिळेल. आणि तुमच्या घरामध्ये जर सुतक असेल तर तुम्ही हा उपाय करायचा नाही किंवा जर मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून तुम्ही इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करून बघा आणि फरक अनुभवा. श्री स्वामी समर्थ. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.